Navratri चा पहिला दिवस. हा दिवस आहे देवी शैलपुत्री या देवीच्या पूजनाचा. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजेच कन्या. ती म्हणजे हिमालयाची मुलगी. तिचं वाहन म्हणजेच एक पांढरा बैल. तिच्या एका हातात कमळ व दुसऱ्या हातात त्रिशूळ असतो. पण तिच्या जन्मामागे एक मोठी कथा दडलेली आहे. पूर्वजन्मी होती ती सती, म्हणजेच दक्ष प्रजापती यांची कन्या आणि भगवान शंकरांची बायको. सतीला तिच्या शंकराशिवाय काहीही प्रिय नव्हतं. पण एकदा तिच्या पिताने म्हणजेच दक्ष प्रजापतीने एक भव्य यज्ञ केलं. त्या यज्ञात सगळ्यांना आमंत्रण होतं, पण भगवान शंकराला नव्हतं. सती आपल्या पतीचा अपमान सहन करू शकली नाही, म्हणून तिने तिच्याच पिताच्या यज्ञात जाऊन स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. पण सतीचा हा त्याग व्यर्थ नाही गेला. पुढच्या जन्मात तिने हिमालयाच्या घरी शैलपुत्री म्हणून जन्म घेतला आणि हाच तिचा दुसरा अवतार. Navratri तला पहिला दिवस आपण हिला अर्पण करतो. असं म्हणतात, शैलपुत्रीचं पूजन केल्याने आपल्या जीवनात स्थैर्य येतं, मनात शांतता निर्माण होते आणि आपल्याला नवीन प्रवासाची सुरुवात मिळते. तर ही होती देवी शैलपुत्रीची कथा. अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी व बातम्यांसाठी पाहत रहा नवा.